राज्यातील भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असलेला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघावर अगदी सुरुवातीपासूनच भारतीय जनता पार्टीचं एक हाती वर्चस्व राहिलं आहे. एखादा अपवाद वगळला तर गेल्या पंचवीस वर्षापासून या लोकसभा मतदारसंघातून भाजपचे खासदार हे लोकसभेवर निवडून गेले आहेत. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापत त्यांना जोरदार धक्का देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्याऐवजी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विधान परिषदेचे आमदार स्मिता वाघ यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे खासदार उन्मेष पाटील हे नाराज असल्याचे दिसत होते. अशातच आज त्यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतल्या कारणाने ते ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार अशी शक्यता सध्या वाटू लागली आहे. अशातच खरंच जर उन्मेष पाटील हे ठाकरे गटात गेले तर या मतदारसंघात भाजपाला फटका बसल्याचं दिसून येईल. परिणामी या निवडणुकीचा निकाल वेगळा देखील लागू शकतो. एकंदरीत त्याच निमित्तानं जळगाव लोकसभा मतदारसंघातील सध्याची राजकीय गणिते काय आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर गत लोकसभा निवडणुकीत स्मिता वाघ यांचं नाव हे लोकसभा उमेदवारीसाठी भारतीय जनता पार्टीकडून चर्चेत होतं. भाजपचा एबी फॉर्म देखील त्यांना देण्यात आला होता. परंतु ऐनवेळी स्मिता वाघ यांना थांबवत त्यावेळचे आमदार उन्मेष पाटील यांना भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आणि त्या दिलेल्या संधीचं सोनं करत त्या निवडणुकीत उन्मेष पाटील हे चार लाखापेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघाची उमेदवारी ही विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना मिळेल अशी शाश्वती असताना ऐनवेळी मात्र उन्मेष पाटील यांचा पत्ता भारतीय जनता पार्टीने कट केला आहे. त्यामुळेच कुठेतरी पाटील हे नाराज असल्याचं दिसून आलं आहे. खरं तर त्यांनी आपली नाराजी बोलून देखील दाखवली होती, परंतु आपण सकारात्मक राजकारणी असून स्मिता वाघ यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहू असं त्यांनी बोलून दाखवलं होतं. अशातच आज त्यांनी अचानकपणे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतल्या कारणाने कदाचित ते ठाकरे गटातून यंदा या मतदारसंघाची निवडणूक लढतील का अशी शक्यता दिसून येऊ लागली आहे. त्यामुळे नेहमी एकतर्फी होणारी जळगाव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यंदा मात्र उन्मेष पाटील यांच्या ठाकरे गटात जाण्यानं अत्यंत चुरशीची होताना दिसेल. सध्याच्या घडीला जळगाव लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर या मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य आपणाला दिसून येतं. या मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी सर्वच्या सर्व आमदार हे सध्या महायुतीच्या साथीला आहेत आणि त्यामध्ये गुलाबराव पाटील, अनिल पाटील या मंत्र्यांचा देखील समावेश आहे, जे मंत्री या मतदारसंघातून येतात. एकंदरीत याच कारणाने या मतदारसंघामध्ये महायुतीचं चांगलं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. परंतु दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाची ताकद देखील या मतदारसंघामध्ये चांगली आहे. या मतदारसंघातील तीन आमदार हे जुन्या शिवसेनेच्या विचाराचे आहेत, परंतु मधल्या काळात झालेल्या सेनाफुटीनंतर हे तिन्ही आमदार शिंदेसोबत गेले. त्या कारणाने उद्धव ठाकरे गटाकडे सध्याच्या स्थितीला या मतदारसंघातून एकही आमदार नाहीये. परंतु असे असले तरी देखील शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग अजून देखील उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आमदार सोबत नसले तरी देखील मतदारसंघात ठाकरे गटाची ताकद ही मान्यच करावी लागेल.
याचबरोबर ऐनवेळी भूमिका बदलल्या कारणाने सेनेच्या या तिन्ही आमदारांबद्दल त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये विरोधाभासाचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी या सर्व गोष्टींचा फायदा यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होताना दिसणार आहे. अशातच उन्मेष पाटील यांना जर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाची उमेदवारी निश्चित झाली तर मात्र या मतदारसंघामध्ये यंदा भाजपला ही निवडणूक जिंकणं कठीण जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उन्मेष पाटील हे या निवडणुकीत जळगाव मतदारसंघाचा चेंजिंग फॅक्टर देखील ठरू शकतात. खरं तर भाजपामधील अंतर्गत कुरघोड्यांच्या राजकारणामुळेच उन्मेष पाटील यांच्या तिकिटाचा बळी गेल्याचं बोललं जात आहे. या लोकसभा मतदारसंघातील चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण आणि उन्मेष पाटील यांच्यामध्ये मतभेद वाढले होते. तसेच भाजपचे वरिष्ठ नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत देखील त्यांचं सख्य नसल्या कारणानेच त्यांची उमेदवारी कापली गेल्याची चर्चा ही सध्या या मतदारसंघामध्ये सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद असली तरी देखील वैयक्तिकरित्या खासदार उन्मेष पाटील यांना मानणारा मोठा मतदार वर्ग देखील या मतदारसंघामध्ये दिसून येतो. तसेच गेल्या पाच वर्षात त्यांनी या मतदारसंघात आपल्या खासदारकीच्या माध्यमातून चांगली अशी कामे करण्याचा प्रयत्न देखील केला आहे. याचबरोबर त्यांचा या संपूर्ण मतदारसंघात दांडगा असा जनसंपर्क आहे. त्यामुळेच उन्मेष पाटील यांची नाराजी भारतीय जनता पार्टीला यंदा तोट्याची ठरण्याची शक्यता आहे. अशातच भाजपामधील वरिष्ठ नेते हे उन्मेष पाटील यांची नाराजी दूर करू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु असं न होता ते जर ठाकरे गटात गेले तर मात्र या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या साथीने उन्मेष पाटील हे पुन्हा एकदा या मतदारसंघावर आपलं वर्चस्व सिद्ध करू शकतात. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जळगाव लोकसभा मतदारसंघात स्मिता वाघ विरुद्ध उन्मेष पाटील अशी चुरशीची लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अशातच या मतदारसंघातील मतदार वर्ग यंदा कोणाला साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जळगाव लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.